Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आज काय मी विशेष व्हिडिओ जेवणाचा वगैरे स्वयंपाकाचा बनवलेला नाही आहे, कारण प्रॉब्लेम असा झाला की काल मी थोडंसं मी शक्यतो शिळं अन्न खात नाही आणि प्रत्येकाला हे सांगते, ज्यांना पचत नाही त्यांनी अजिबात शिळं अन्न खाऊ नये. आता बघा, काल दुपारी मी स्वयंपाक व्हायला मला एक वाजलं होतं, तर दुपारचा एक वाजता बनवलेला भात तो रात्री मी आठ वाजता खाल्ला, अगदी थोडासा. म्हणजे आपल्याला कधी कधी कंटाळा येतो ना, दुपारी काहीतरी बनवलेलं असतं वेगळं आणि मग आपण म्हणतो की जाऊ दे कशाला आता भात बनवायचा, होऊन जाईल एवढ्यात, तर ती आपली चूक होते. आता मी जर भात बनवला असता तर ह्या एक वाटीचा भात बनवला असता, त्यातला मी अर्धी वाटी पण खाल्ला नसता. फक्त माझ्या वाट्याला किती, आता हे साठ रुपये किलो तांदूळ असतील तर आपण ह्याच्यातलं थोडं जरी म्हटलं अर्धी वाटीचा तर ते आपण पाच रुपयेच आपल्याकडून खर्च झाले असते. तर खर्चाचा डोक्यात विषय नव्हता, माहिती असून पण मी तो भात खाल्ला. पहाटे तीन वाजल्यापासून माझं पोट प्रचंड दुखायला लागलं, मला उलट्या व्हायला लागल्या. आता तो पाच रुपयाचा भात करून खाल्ला असता तर माझे इकडं बरोबर पाचशे रुपये गेले नसते. मग मला थोड्या वेळाने खूप चक्कर यायला लागली, म्हणजे मला काही सुचेच ना. त्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये गेले, त्यांनी सांगितलं फूड पॉयझनिंगसारखं काहीतरी तुमच्या खाण्यात आलं आहे. तर मला माहिती आहे की मी शक्यतो आजारी पडत नाही, कधी झालं तर मला पित्त होतं. मला जर विशेष आवर्जून जर सांगायची गोष्ट असेल तर दोन हजार चौदा साली मला ताप आला होता. तुम्ही हिशोब करा, आज दोन हजार चोवीस संपतंय आपला, आज उद्या. दोन हजार चौदाला मला टायफॉईड झाला होता. दोन हजार चौदापासून कोरोनातसुद्धा मला ताप आलेला नव्हता. फक्त माझा एक डावा डोळा आला होता, डोळे आले आपण म्हणतो ना तसं, आणि तो डोळा पूर्ण असा लाल झाला होता माझा. आणि तेव्हा समजलं की डोळ्यांच्या साईडने कोरोनाची लागण झाली. पण तेव्हा आम्ही चेक केलं तेव्हाही मला ताप आला नव्हता. थोडीशी मी स्वतःच्या शारीरिकदृष्ट्या मी सगळ्यांनाच जपत असते आमच्या परिवाराला खाण्यापिण्याच्या बाबतीत, पण कधीतरी अशी चूक होते ना, कंटाळा येतो कंटिन्यू रोज रोज तेच तेच, नाश्ता करा, स्वयंपाक करा, हे बनवा ते बनवा, मग आपण नाही लक्ष देत स्वतःकडं. आता तेच मला सांगायचं होतं की मी एवढाच जर भात खाणार असते तर कमी फक्त पाच रुपयेच खर्च झाले असते, तिथं मला इथं पाचशे रुपये घालवावे लागले. तर मैत्रिणींनो, शक्यतो तुम्हाला जर पचत असेल कुठलीही गोष्ट तर तुम्ही खाऊ शकता, पण माझ्यासारख्या कुणाला चपातीची ॲलर्जी असते, कुणाला शिळ्या भाताची ॲलर्जी असते किंवा कुणाला अजून शिळ्या गोष्टींची ॲलर्जी असते, तर एकदा आपल्याला कळलं ना की ह्या ह्या गोष्टीमुळे आपल्याला असं होतं, तर मैत्रिणींनो अजिबात शिळं किंवा ज्यांनी ताजं जरी असेल पण त्या गोष्टीने आपल्याला ॲलर्जीच होत असेल तर अशा पदार्थ मला असं वाटतं खाऊ नयेत.
प्रश्न पाच रुपयाचा डोक्यातही नव्हता. जेव्हा पाचशे गेले तेव्हा लक्षात आलं की आपण छोटासा हा व्हिडिओ बनवू. तर शिळ्या भाताची कुणाकुणाला भयंकर ॲलर्जी असते. उदाहरणार्थ मी मी शिळा भात खात नाही. आणि बघा मग तशीच जर आपली प्रकृती आपल्याला एवढी भारी साथ देत असेल तर आपण हातानेही अशा गोष्टी करतो. दोन हजार चौदा दोन हजार चोवीस जर आपल्याला दहा ते अकरा वर्षात तापच येत नाही, बाकीच्या गोष्टी होतात, मला पित्त होतं, सर्दी होत नाही, पण पित्त हे नेहमी होतंच. पण या तीन चार महिन्यात एक आणि मग पित्त झालं की चक्कर येते आपल्याला. बघा आमचे फॅमिली डॉक्टर खूप चांगले आहेत. आता त्यांनी गोळ्या दिल्या, मी एक एकच खाल्ली, थोडा आराम केला. आणि मला ती झोपायची दुपारी सवय नसल्यामुळं माझी चालले आपली घरात इकडून तिकडून लुडबुड अशी. आणि एवढ्या वेळात जवळजवळ चौघी मे मैत्रिणींचे मला फोन येऊन गेले. मला चक्कर आली म्हणून मी येते वेळी माझ्या मैत्रिणीकडे गेले. तिनं पटकन मला हे असं संत्री सोलून दिलं, ते पण मला काही खाता येईना, मी घेऊन आले ते घरी. आणि पटकन तिने मला फिल्टरच्या त्यांच्या पाण्यातून हे मला बनवून दिलं. ओ आर एस डॉक्टरांनी जे दिलं होतं ना त्याचं एक लिटरचं हे पाणी त्यांनी मला बनवून दिलं, हे खा का म्हणून. त्यानंतर मला आत्ता दोघी तिघींचे फोन येऊन गेले की तुझ्यासाठी आम्ही भाजी भाकरी घेऊन येतो. मी सरळ सांगितलं त्यांना मी झोपलेली आहे, आता मला काही नको आहे. तर मी इथं थोडंसं असं अगदी दोन चमचे मुगाची डाळ आणि दोन चमचे तांदूळ घालून असं थोडीशी मुगाची खिचडी, तर ती काही मला गेली नाही. एक थोडंसं आपण बाळाला कसं देतो खायला तसं मी थोडंसं खाल्लं आहे ते. आणि आणि ह्या सगळ्या भानगडीत आपला मित्र परिवार आणि मी मला लाभलेला जो आहे मित्रपरिवार, अगदी माझ्या शाळेपासून ते आत्ता माझ्या ह्या मी जिथं ज्यांच्यासोबत गेली वीस वीस वर्ष राहते शेजाऱ्या मैत्रिणींसोबत, खूप चांगल्या भेटला. काहींचे एका मैत्रिणीने दुसरीकडे कुठेतरी घर घेतलं आहे, तिकडं सगळ्यांनी आज जायचं होतं, छोटीशी पार्टी होती तिच्याकडं, मी कॅन्सल केली. त्यानंतर अजून एक दोघींचे परत फोन आले की नाही आम्ही येतो. मी म्हटलं मी दरवाजा बंद केला मी आणि आता कुणीच येऊ नका, मी आहे व्यवस्थित, टेन्शन नका. हा एक मुद्दा खूप चांगला आहे. आणि सांगायचा हा मुद्दा की असल्या चुका प्लीज करू नका तुम्ही परत, मी जे केलं ते, नाहीतर पाच रुपयाच्या एवढ्याशा तांदळासाठी असे पाचशे रुपये खर्च करावे लागतात. माझ्याकडून तांदूळ सांडले, तर प्लीज हा व्हिडिओ जरा काळजीपूर्वक बघा आणि शिळं अजिबात खाऊ नका. पचत असेल तर खा, त्याला काहीच विरोध नाही. आमच्या घरात पण ज्यांना आवडतं ते खातात, त्यांना पचतं. पण जे काही काही प्रकृती, कुणाची पोटाची प्रकृती नाजूक असते, कुणाला डोकेदुखीचा त्रास होतो किंवा कुणाला असं उलट्या जुलाबांचा त्रास होतो आणि हे खूप घातक असतं. फूड पॉयझनिंग म्हणजे काही तर ह्याच गोष्टी असतात. नाही जमत तर खाऊ नका. प्लीज Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.